संस्थापक जाणते छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, वंदनीय शिवशरण बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब आणि सर्व समाजाच्या दैवताच्या चरणी सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या मेहकर विधानसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचार रॅली आणि प्रचार सभेच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपणा सर्वांचे परिचित आणि आमचे पितृतुल्य असे केशवराजे जागृत साहेब, आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित झालेले आपले सर्वांचे आणि लोकनेते माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब, त्यांच्या सुयोग्य पत्नी आदरणीय आमच्या उषाताई जाधव, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय गिरधर पाटील, मुंबई मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय माधवरावजी जाधव साहेब, भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय उपाध्यक्ष अर्जुनरावजी वानखेडे, दुसरे उपाध्यक्ष आदरणीय ठोकळ महाराज, महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख आशाताई दोरे, जिल्हाप्रमुख मायाताई मस्के, कैलासजी सुखदाने, निंबा संजय भाऊ आखाडे, सन्माननीय सर्व पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या डोणगाव आणि डोणगर परिसरातील सर्व आमच्या मतदार बंधू भगिनी, उपस्थित आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, उपस्थित आमच्या तरुण सहकारी मित्रांनो, महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आजच्या या प्रचार रॅलीच्या निमित्तानं आणि या प्रचार सभेच्या निमित्तानं मला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि गेल्या 15 वर्षापासून आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचे आशीर्वाद घेऊन, आपल्या ज्येष्ठ मंडळीचे आशीर्वाद घेऊन या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचा विकासाच्या दृष्टीनं जे जे आपल्या कार्यकर्ते असतील, आमचे जीवाभावाचे पदाधिकारी असतील, सरपंचापासून ग्रामपंचायत सदस्य असतील, गावकरी असतील, आमच्या माता भगिनी असतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला विकास कामाची मागणी केली ती थोड्याफार प्रमाणामध्ये टप्प्याटप्प्यानं आपण पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी केलं. परंतु मुख्यमंत्री जवळचा असला तर कशी कामं होऊ शकतात याचं ज्वलंत उदाहरण कुठलं असेल तर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय नामदार देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजितदादा पवार हे झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये 2.5 वर्षामध्ये विकास कामाला जी गती मिळाली ती मागच्या आणि पुढच्या काळामध्ये मिळेल असं मला वाटत नाही. करोडो रुपयाचा निधी आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणला. तसं पाहिलं तर डोणगाव आणि डोणगाव परिसरामध्ये रस्ते असतील, सिंचन असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, गावातील अंतर्गत विकास कामं असतील, अशी जी जी तुम्ही सांगितली त्या कामाला महत्त्व देऊन प्रामाणिकपणे काम करण्याचं काम, तुमची सेवा करण्याचं काम 15 वर्षापासून तुमचा परिवारातला सदस्य समजून आमदारकी थोडी बाजूला ठेवून आपला हा मतदारसंघ परिवार आहे आणि सर्व जाती धर्माची लोक आपल्या परिवारातले सदस्य समजून सर्व लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भावनेनं आपली सेवा करण्याचं काम मी या ठिकाणी केलं. पक्ष जरा बाजूला ठेवून, इतर संघटना बाजूला ठेवून कुठलाही माणूस आला तर त्या कामाला महत्त्व देऊन काम करण्याचं कामच मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित त्याच्यासाठी भविष्यामध्ये तुम्हा सर्वांचे आशीर्वाद मला पुढील काळामध्ये या ठिकाणी मागण्यासाठी आपल्याला चरणी, आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं विनंती करतो. डोणगावच्या कामासंदर्भात शासनाने जे काही आपल्या राज्याच्या विकासासाठी असेल, शेतकऱ्याच्या असेल, आमच्या महिला भगिनी असतील, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, आमच्या शालेय विद्यार्थिनी असतील, आमचे शेतकरी बांधव असतील, ज्या ज्या घटकांना या सरकारला मागितलं त्या घटकाला भरभरून देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं गेलं. डोणगावची बऱ्याच दिवसाची मागणी होती, पुलाची मागणी होती, पूल मंजूर झाला, कामही पूर्णत्वास या ठिकाणी जात आहे. गावातले अंतर्गत रस्ते आपण बरेच रस्ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे मोठं शहर असल्यामुळं गावाची लोकसंख्या 35,000पर्यंत गेल्यामुळं बरेच कामं कितीही निधी आणला तर या ठिकाणी कमी पडतोय. परंतु जी मग मुस्लिम समाजाच्या वस्त्यामध्ये आपण रस्त्याच्या असतील त्यांच्या बऱ्याच दिवसांची मागणी आहे, शादीखाना निश्चित या ठिकाणी भविष्यकाळामध्ये तुम्ही मागाल त्या पद्धतीने आपल्याला देता येईल. कब्रस्तानचा विषय तोही शासनाच्या माध्यमातून कब्रस्तानचा विषय सुद्धा निश्चित येणाऱ्या काळामध्ये मार्गी लावण्याचं काम आपण या ठिकाणी करू. आपल्या समृद्धीच्या लगत असलेल्या शेतकरी बांधवाची मागच्या काळामध्ये अडचण होती, त्यांनी सांगितलं आम्हाला जाण्या येण्याचे रस्ते बंद झालेत, आपण त्याचा पाठपुरावा केला. अगोदर आपण 27-30 किलोमीटरच्या लांब्या केल्या आणि राहिलेल्या 16 किलोमीटरच्या लांब्या मंजूर करून त्या कामालाही सुद्धा आपण सुरुवात या ठिकाणी केली आहे.
आपल्या बाजूच्या नदीला आपण कटीवरचे काम, बरेच कामं, कट्ट्याचे कामं आपले घेतलेले आहे. आपल्या शहराच्या आजूबाजूच्या विहिरीची पाणी पातळी, आपल्या डोणगाव शहराची पाणी पातळी वाढण्यामध्ये त्या माध्यमातून मदत झालेली आहे. आणि भविष्यामध्ये निश्चित येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये अधिकचं सिंचन होण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय उपाययोजना करायच्या, तशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. मी जास्त बोलणार नाही. आपल्याला माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचे विचार ऐकायचे आहेत, परंतु मामा त्यांच्या भाषणात मामांनी सांगितलं, आपली ही जे ग्रामपंचायत आहे हिची लोकसंख्या 35 लाखापर्यंत, आपलं 35 हजारापर्यंत आहे. बरेच लोकसंख्या वाढलेली आहे, परंतु अपुरा निधी आल्यामुळे या गावाचा विकास होऊ शकत नाही. म्हणून आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या डोणगाववासियाला वचन देतो की येणारी निवडणूक ग्रामपंचायतची ही नगरपंचायत म्हणून होईल, एवढा शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. त्यासोबत पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला आपला पेनटाकळीवरनं जो काही पाणी पुरवठा करण्याचा विषय आहे, येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपल्याला 100% पाणी ज्या ठिकाणाहून राहील त्या ठिकाणाहूनचा सर्वे आपले सर्वे आपण करून घेतलेले आहेत. आणि भविष्यामध्ये तुमच्या मागणीनुसार या डोणगाव वासियाचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय पाण्याचा, तोही भविष्यामध्ये आपण करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. नगरपंचायतच्या माध्यमातून करोडोचा निधी आपल्याला या ठिकाणी आणता येईल. म्हणून आपण आपल्या मतदारसंघातले आता इथं होते, परंतु सुलतानपूर आणि डोणगाव, सॉरी, सुलतानपूर आणि जानेफळ याही आपण भविष्यामध्ये नगरपंचायत यासोबत या ठिकाणी करतोय. मग तीर्थक्षेत्र असेल, ब वर्ग दर्जाच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी आणलाय. आपल्या शेतकऱ्याला वीज बिल माफ करण्याचा निर्णय या सरकारने घेतला. NDRFचे निकष बदलले, तिथं 5,500 रुपये मागच्या काळामध्ये, आताच माननीय शिंदे साहेबांनी 13.5चा त्या ठिकाणी मदतीचा निर्णय या ठिकाणी घेतला. 1 रुपयामध्ये विमा दिला. असे चांगले निर्णय आणि लवकरच आता आपल्या कामाच्या बाजूलाच, आपल्या डोणगावच्या बाजूला मुख्यमंत्री सौर पॅनल युनिटच्या माध्यमातून पॉवर स्टेशनला कामाला आपण सुरुवात केलेली आहे आणि भविष्यामध्ये ते काम पूर्ण झालं तर आपल्या परिसरातील शेतकऱ्याला एचडी पंपासाठी लोड शेडिंगचा, व्होल्टेजचा प्रॉब्लेम येणार नाही, अशा प्रकारचं नियोजन सुद्धा आपण त्याच्यातून या ठिकाणी केलेलं आहे. त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान भवन असेल, त्यासोबत त्यांच्या पुतळ्यासमोरचा सभामंडप असेल, सभामंडपाची यादी सांगितलं, बरेच सभामंडप आपल्या गावातले केले.
जे काही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद आपण द्यावेत. येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्या सर्वांच्या परिवारातला सदस्य म्हणून मला आपण सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावे अशी विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आणि आपल्या सर्वांना माननीय खासदार नामदार महोदय आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन आपल्या या ठिकाणी करणार आहेत. त्यामुळं मी जास्त माझं भाषण न लांबवता मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आपण सर्वजण काल संध्याकाळी निरोप त्या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. कालच्या बऱ्याच सभेला, या अगोदर झालेल्या सभेला उत्तर द्यायचं होतं, परंतु ते माननीय भाऊ या ठिकाणी देणार आहेत. मलाही द्यायचं होतं, कारण की कुठेही आपल्या जनता आपल्यासाठी दैवत समजून ज्यांच्यासाठी आपण जी कामं करतो तर त्यांच्यावरती उपकार करत नाही, तर ती आपली जबाबदारी आहे. आणि आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी येऊन केवळ सभा घेऊन वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करणं हे मला काही संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळं मी त्याच्यावरती जास्त नंतरच्या एखाद्या सभेमध्ये बोलेल, परंतु आजच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.